कर्नाटक महाराष्ट्र सीमाभागात रेड अलर्ट. कोयना जलाशयातून 20,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग. कोल्हापूर, सांगली व चिकोडी उपविभागास महापुराचा आणखी धोका वाढला. कर्नाटक व महाराष्ट्र राज्याला वरदान ठरलेल्या सातारा जिल्ह्यातील कोयना धरणात 75% भरले असून 78.29 TMC इतका पाण्याचा साठा आहे. या भागात मुसळधार पाऊस पडत असून पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे कोयना धरणातून सायंकाळी 7 वाजता 20,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे कोयना, कृष्णा नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे कोयना, कृष्णा काठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तसेच राधानगरी, काळम्मावाडी व सांगली जिल्ह्यातील चांदोली, तुळसी धरणांमधून देखील पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे चिकोडी उपविभागातील कृष्णा, दूधगंगा, वेदगंगा नद्यांना मोठ्या प्रमाणात पाणी वाहून येणार आहे. त्यामुळे सीमाभागातील चिकोडी उपविभागासह कोल्हापूर व सांगली जिल्ह्याला महापुराचा आणखी धोका वाढला आहे. त्यामुळे शेजारच्या महाराष्ट्र राज्यात रेड अलर्टची घोषणा करण्यात आली आहे.
आलं, आलं, पाणी आलं. अरे बैल बैल सेल्फी काढ.
सोडलं पाणी, पाणी सोडलं. हा, सुरू झाला.